नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरगुती पद्धतीने भरपूर प्रमाणात पॅटीस बनवणार आहोत किंवा तुम्ही याला ब्रेड पकोडा असंही म्हणू शकता. अगदी इथे मी अचूक प्रमाण दिलेलं आहे. हे पॅटीस तुम्ही घरगुती छोटीशी बर्थडे पार्टी असो किंवा किटी पार्टी असो यासाठी तुम्ही एकदा घरी नक्की बनवून पहा, खूप आवडीने खातील. आणि शेवटी घरचं बनवलेलं ते घरचंच असतं. आणि यासाठी इथे मी एक खास पदार्थ यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे आपले पकोडे छान असे आतून खुसखुशीत बनलेले आहे आणि चवही अगदी आपण बाजारातून आणतो सेम तशी लागते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर साहित्य पाहूयात. तर 1.5 किलो बेसन इथे मी चाळून घेतलेलं आहे, तुम्ही नाही घेतलं तरी चालेल, बारीक बेसन घेतलेलं आहे. आणि 2 किलो बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. 8 ते 9 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि थंड करून सालं काढून अशी बटाटे मॅश करून घ्यायची आहेत. मॅशरनं केली तरी चालतील. आणि तेल आणि भरपूर कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. पाव किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखट आहेत, अशा जास्त तिखट नाही घ्यायच्या. आणि पुढून अशा थोडंसं कट करून घेतलेलं आहे, त्यामुळे तेलामध्ये असं तळताना उडत नाही आहेत. आणि 2 चमचे धनं हातानं असं मॅश करून घ्यायचं आहे, छान असं क्रश करायचं. त्या पद्धतीने चवीनुसार मीठ आणि अद्रक आणि लसूण छान असा खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेला आहे. अर्धी वाटी आहे, तुमच्याजवळ पेस्ट असेल ती घेतली तरी चालेल. 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घेतलेली आहे आणि 1 चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला, 1 चमचा आमचूर पावडर आणि 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. इथे मसाले तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हिंग आणि 3 ब्रेडची पाकिट घेतलेली आहेत. हे पहा, मोठे आहेत हे, 60 ब्रेड आहेत हे. आणि 3 छोटे पाकिट आहेत ते बटर घेतलेलं आहे. बटर पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्यामुळे चव खूप छान लागते, मुलं खूप आवडीने खातात. आणि एक छोटी वाटी तेल आता यामध्ये टाकून घेऊयात आपण. हे साधारण 200 ग्रॅम तेल असेल. तेलाचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. तेल छान गरम झालं की आता वरून मोहरी, जिरं, धनं, हिंग, बारीक करून घेतलेलं अद्रक आणि लसूण छान असा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. पेस्ट असेल तरी टाकली तरी चालेल. परतून घ्यायचं आहे आता. आणि वरून आता मसाले टाकून घेऊयात. इथे मसाल्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. मसाला आपल्याला आता बारीक गॅसवरच असा परतून घ्यायचा आहे, जास्त फुल करायचं नाही गॅस. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. कढीपत्ता आवडत असेल तर तोही तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बटाटा टाकून घेऊयात.
हे पहा, या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि मसाल्यामध्ये छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला आपला छान असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे आपण. बटाटा जेवढा आपला असा जास्त चविष्ट बनेल तेवढंच आपलं पॅटीस खायला असं जास्त चविष्ट लागतं. आणि हे पातावरून कोथिंबीर टाकून घेऊयात. मिक्स करून आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. याला असं जास्त परतत बसायचं नाही आहे, फक्त मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि पसरट भांड्यामध्ये असं काढून घ्यायचं, त्यामुळे लवकर थंड होतं असं. हे पहा, या पद्धतीने सर्व काढून घेतलेलं आहे. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण बेसन पीठ मिक्स करून घेऊयात. यामध्ये थोडासा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा हाताने असा क्रश करून घ्यायचा. वरून चवीनुसार मीठ 1 ते 1.5 चमचा घेतलेला आहे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकदम नाही टाकायचं, नाहीतर गुठळ्या होतात. हे पहा, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने जास्त पातळी करायचं नाही किंवा जास्त असं दाटसरही करायचं नाही, असं मध्यम पीठ आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला दावते. आणि असं वरून पाण्याचा शिंतोडा द्यायचा, त्यामुळे असं कडक होत नाही आणि झाकून ठेवायचं आहे. आता आपण बटाटा भरून घेऊयात ब्रेडमध्ये, थंड झालेला आहे. हे पहा, तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही यामध्ये भरून घेऊ शकता, कमी जास्त, जास्तच भरायचं आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. हे पहा, सर्व बाजूने असं भरून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि थोडासाच जोर द्यायचा आहे वरून बसवत असताना ब्रेड या पद्धतीने सर्व बाजूनी पसरवून घ्यायचं आहे. याला थोडासा वेळ जास्त लागतो आणि ही प्रोसेस आपल्याला अगोदर करून घ्यायची आहे. असं तळत असताना भरायचं नाही, वेळ जास्त लागतो कारण आपण जास्त बनवणार आहे. आणि उलथण्याच्या सहाय्याने असं मी कट करून घेत आहे, या पद्धतीने करून घ्यायचं. तुम्हाला जवळूनही दावते, हे पहा, असं बॅटर पूर्णपणे आतमध्ये असं लावून घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीने आपण आता सर्व ब्रेड असं भरून घ्यायचं आहे आणि असं कट करून घ्यायचं आहे. हे पहा, भरपूर भरून घेतलेलं आहे मी यामध्ये या पद्धतीने. इथे 2 किलो बटाट्यामध्ये आपले 60 पकोडे बनवून तयार होतात. आणि आता आपण वरून यामध्ये खास पदार्थ जो आहे तो आहे पापडखार. तर इथे अर्धा चमचा पापडखार आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामुळे पीठ आपलं छान असं फ्लफी बनलं जातं. आणि आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे, अलगद हाताने टाकून घ्यायचं आहे ब्रेड आणि यामध्ये सोडून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने थोडंसं असं जवळ करायचं आहे पातेलं टाकताना. पीठ जर आपण जास्त असं पातळ केलं तर काय होतं, व्यवस्थित असं वरून बॅटर बसणार नाही आणि जास्त घट्ट केलं तर पकोडा आपला असा तेलामध्ये टाकलं की जास्त असा घट्टसर होईल. तर आपल्याला पीठ असं मध्यमच मिक्स करून घ्यायचं आहे आणि पकोडा तळायला थोडासा वेळ जास्त लागतो वड्यापेक्षा. हे पहा, दोन्ही बाजूनी खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला पकोडा तळून घ्यायचा आहे. कलर चेंज होतो तळताना. हे पहा, काढून घेऊयात. दोन्ही बाजूने आपल्याला असा छान तळून घ्यायचा आहे आणि छान असा खमंग वास येतो तळताना ब्रेड पकोडा. हे पहा, तुम्ही एका ब्रेडचे असे 4 साईजही करू शकता आवडीनुसार तुमच्या. आणि आता हे तळून घेताना असं थोडंसं पडतं ते काढून घ्यायचं आहे, त्यामुळे असं तेलामध्ये जास्त असं करपट होत नाही तेल आणि त्याची चटणी पण खूप छान होते. आणि याच पद्धतीने आता आपण सर्व टाकून घ्यायची आहेत, अलगद हाताने टाकून घ्यायचे आहे टाकताना आणि भरपूर तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. आणि गॅस सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला फुलच ठेवायचा आहे. बारीक असं गॅसवर तळलं तर काय होतात, जास्त असे तेलकट बनले जातात आणि लगेचच उलटपालट करायची आहेत. हे पहा, या पद्धतीने लगेचच उलटपालट करायची आहेत आणि शक्यतो तळताना कढई थोडी मोठीच घ्यायची आहे आणि भरपूर तेलामध्ये तळून घ्यायची आहेत, लवकर होतात. आणि असं कमी तेलामध्ये तळलं तर जास्त वेळ लागतो. हे पहा, तेल आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत असं गरमच ठेवलेलं आहे, जास्त असं गॅस बारीक केलेला नाही, त्यामुळे दोन्ही बाजूने आपले छान असं खरपूस कलर येईपर्यंत तळायचं आहेत. हे पहा, बसतील तेवढी आपण यामध्ये टाकून घ्यायची आहेत आणि तळून घ्यायची आहेत. हे पहा, टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे असतात सुरुवातीला, त्यामुळे तेल अजिबात राहत नाही, थोडंफार जे आहे ते. आणि याच तेलामध्ये आता सर्व मिरच्या अशा तळून घ्यायच्या आहेत, झाऱ्यामध्येच अशा तळून घ्यायच्या आणि जास्तही कुरकुरीत करायचे नाही, थोड्याशा तळून घ्यायच्या आहेत. आणि आता वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. तर हे पहा, सर्व पकोडे या पद्धतीने मी पॅटीस तळून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने असं छोट्याशा प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. तर हे पहा, ब्रेड पकोडा आणि केचप आणि तळून घेतलेली हिरवी मिरची, तर या पद्धतीने असं द्यायचं, खूप आवडीने खातात मुलं. तर हा ब्रेड पकोडा मी पॅटीज स्कूलमध्ये माझ्या मुलासाठी बनवलेला होता. तर स्कूलमध्ये बाजार होता, मुलांचं व्यावहारिक ज्ञान वाढावं यासाठी स्कूलमध्ये बाजार भरवला जातो, तर त्यासाठी मी हे बनवून दिलेले होते. तर मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.